अरे मारा मारा, गोट्याने मारा, काठीने मारा, काठीने मारा. मी पागल नाही र, मी पागल नाही. मी 2005 ला लागलेला DCPO धारक कर्मचारी आहे, DCPO धारक कर्मचारी आहे. मी पागल नाही. मुलांनो, मी शिक्षक आहे रे. तुम्ही जर का मला मारला तर तुमचा राग नाहीच रे मला, कारण शिक्षकाला मुली त्याचे दैवत असतात. अरे खासदार 5 वर्ष राहते, आमदार 5 वर्ष राहते, पण त्याला पेन्शन, त्यांच्या परिवाराला पेन्शन. पण 60 वर्ष जो कर्मचारी आहे, या समाजाची सेवा करते, त्यांचं पेन्शन मागच्या काही सरकारने बंद केलंय हो. अहो, पैशाशिवाय काहीच होत नाही हो, पैशाशिवाय काहीच होत नाही. गडचिरोली जिल्ह्यातील माझा मित्र 3 वर्षापूर्वी मरण पावला हो. त्याला पेन्शन नसल्यामुळे त्यांच्या कुटुंबाची मोठी वाताहत झाली हो, वाताहत झाली. आता त्याची बायको भाजीपाला विकते हो. ही पेन्शन तुम्ही नाही सुरू केली. माझ्या छत्रपती राजाने त्यांच्या सैनिकाला तो पेन्शन द्यायचा, पण हे सरकार म्हणते आमच्या तिजोरीत पैसा नाही, तिजोरी कणकणाट आहे, म्हणून पेन्शन बंद केली. अहो, तिजोरीत पैसा खूप आहे हो, पण यांचे नियोजन नाही, नियोजन नाही. तो बघा, विजय मल्ल्या हजारो कोटी रुपये घेऊन पळाला हो. अरे तो नीरव मोदी पडता पकडा हो, पकडा हो. गरिबांच्या योजना यांनी नेला पळून. आमच्या पेन्शनचा पैसा त्या नीरव मोदीने नेला, त्या नीरव मोदीने नेला. सरकार म्हणतात की पैसा नाही, पैसा नाही. 2 वर्षापूर्वी डॉक्टर म्हणाले, तुमच्या एका पायाला आणि एका हाताला पॅरालिसिस मारलेला. अरे निर्मात्या, कुठं आहेस रे बाबा? अरे एका हाताला आणि एका पायाला मारण्यापेक्षा एकाच्या पूर्ण शरीराला मारलं असतं त्याने पॅरालिसिस. आता जगणं असह्य झालं रे, असह्य झालं रे, असह्य झालं रे. अरे देवा, DCPOचा हिशोब मागायला गेलो तालुक्याच्या साहेबाकडे. तालुक्याचे साहेब म्हणे जिल्ह्याच्या साहेबाकडे जा. जिल्ह्याच्या साहेबाकडे गेलं तर जिल्ह्याच्या साहेब म्हणे पर रिटायर व्हा. रिटायर झाल्यानंतर साहेबाकडे गेलं तर साहेब म्हणे हिशोब अजून जोडायचा आहे. अरे माझी सध्या तेरवीला पैसे द्या रे, तेरवीला. अरे नका मारू रे, नका मारू. मी वेडा नाही रे, वेडा नाही. मी 2005 ला लागलेला DCPO धारक कर्मचारी आहे, DCPO धारक कर्मचारी आहे. धन्यवाद.
थांब राहू.